पहाटेच ते थंड वारा तुझ्या मिठीतलं उबदारपणा हरवला. कधी बोलशील परत असं वाटत, पण तू तर काळजाच दार बंद केलंस. आठवणीचा हा सागर रोज मला बुडवतो, तुझ्या विना हे हृदय श्वास घ्यायलाही घाबरतो. होटावर तुझं नाव अजूनही जपलंय, मन मात्र तुझ्या शांततेत हरवलंय. पानात लिहिलेलं प्रेम पावसात वाहून गेलंय. हसणं विसरलो मी, आरशात पाहिलं नाही कित्येक दिवसापासून. सांज होते काळोख झाकतो आणि आठवणी पुन्हा जागतात हळूहळू. आठवणीचा हा सागर रोज मला बुडवतो, तुझ्या विना हे हृदय श्वास घ्यायलाही घाबरतो.